मित्र हो, सस्नेह नमस्कार. मी आपला डॉक्टर संजयगायकवाड. आज तुम्हाला शिक्षण म्हणजेच education ची अत्यंत महत्त्वाची एक व्याख्या तुमच्याशी शेअर करणार आहे. तसं तर मराठीतून म्हटलं जातं शिक्षण म्हणजे काय, शिक अधिक क्षण म्हणजे शिक्षण. ठीक आहे, तो योगायोगानं क्षणाक्षणाला शिकणं म्हणजे शिक्षण हे आलेलंच आहे, परंतु मला अत्यंत भावलेली education ची व्याख्या आहे. Education means to draw out the best from our head, heart and hand. म्हणजे तीन एच. पहिला एच head म्हणूया, बुद्धी, डोकं, बुद्धी. सेकंड एच is heart, हृदय म्हणजे भावना, म्हणजे इथं इंटेलिजन्स कोशंट आहे, इथं ई क्यू आहे, इमोशनल कोशंट आहे, इमोशनल कोशंट आहे. आणि थर्ड जो आहे तो आहे एच, म्हणजेच काय, ॲक्टिव्हिटी. याला आपण फिजिकल वर्क असे म्हणूया. म्हणजे शिक्षण म्हणजे या तीन एचचा विकास होय, head, heart आणि hand. आणि खऱ्या अर्थानं तेच खरं शिक्षण असतं की ज्यातून विद्यार्थ्याच्या, व्यक्तीच्या बुद्धीचा, भावनेचा आणि शारीरिक क्रियांचा विकास होतो, त्याला खरं शिक्षण असं म्हणतात. Got it? Thank you.